STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
निवडणुका झाल्या. सुरुवातीपासून माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री महोदय मांडत होते की एक मालेगाव सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी महायुतीचाच महापौर होईल आणि असे जे पंचवीसच्या आसपास महापौर महायुतीचे होते त्यातले मेजर हे भाजपचे महापौर होते आणि जवळ तसंच चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये रांगेनं तर पिंपरी, पुणे, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी बी जे पीचीच मेजॉरिटी आहे, पण सहयोगी पक्ष विशेषतः कोल्हापुरात इचलकरंजीत बरोबर असल्यामुळे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय करू. इथे एक अनपेक्षित स्थिती निर्माण झाली की एकोणचाळीसला फिफ्टी पर्सेंट होतं, एक ॲडिशनल लागला लागतो चाळीसावा मग महापौर होतो, अदरवाईज इक्वल होईल, टाय झाल्यामुळे टॉस होईल. तर एवढ्या मोठ्या पोझिशनला टाय होऊ देणं, टॉस होऊ देणं हे राजकारणात काही रिस्क घ्यायची नसते. त्यामुळे शिवसेनेच्या दोन नगरसेवकांच्या बरोबर येण्याच्या दृष्टीने बोलणं डायरेक्ट राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेशी चालू आहे आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. थोडा वेळ आहे अजून, कारण बावीस तेवीस तारखेला महापौरचं रिझर्वेशन घोषित होईल आणि तीस तारखेच्या आसपास नोटीस निघेल, ती पुढे पंधरा दिवसाची असते. त्यामुळे आम्ही ह्यात लगेच घाई करत नाही, पण जिल्हा परिषद निवडणुका लगेचच आल्या आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकवीस आहे. त्यामुळे कालपासून मी पुणे पूर्ण केलं, मग आज कोल्हापूर पूर्ण केलं, आता सांगली पूर्ण केलं. आमच्यातली स्पष्टता आणि युतीतल्या घटक पक्षांबरोबर जागा वाटपाची बोलणी यात मी इतकं अडकलो आहे. सायमल्टेनियसली एकनाथजींशी बोलतोच आहे. त्यामुळे शिवसेनेचे दोन मिळाल्यामुळे आता आमचे एक्केचाळीस झाले, चाळीसलाच महापौर होतो, त्यामुळे एक जास्त आहे. बरोबरीने महायुतीतला नॅचरल पक्ष आणखीन एक बाहेर राहतो, तो म्हणजे अजितदादांचं राष्ट्रवादी. तर त्यांना बरोबर घेणं या विषयामध्ये मुळात लोकल राष्ट्रवादीच्या आलेल्या सोळा जणांनी निर्णय करायला लागेल, तसं त्यांच्या श्रेष्ठींशी बोलावं लागेल. मग श्रेष्ठी आमच्या देवेंद्रजींशी बोलतील.
ते बरोबर आले तर मग त्याचं स्वागतच आहे, कारण काठावरचं बहुमत हे विकासाला, आम्ही तर काठावरच्या गणितामध्ये राज्यही चालवलं. देवेंद्रजींसारखा माहीर राजकारणी त्या महाराष्ट्रात झाला नाही. एकशे बावीसवर सरकार चालवलं होतं ना आम्ही, आणि आधी युती तुटली तरीही शिवसेनेला बरोबर येऊन पाच वर्ष सरकार चालवलं. पण विकासाला ते सोयीचं नसतं आणि त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करू. समोरून प्रपोजल आल्यानंतर सगळं आलबेल होईल.
राष्ट्र समिती पाहिजे असं कळतंय.
म्हणजे असं कसं आहे की राजकारणामध्ये असं थोडं जास्त मागायचं असतं आणि ते मागतानाच गृहीत धरायचं असतं की हे आपण जास्तीचं मागितलं की थोडंसं मिळेल.
म्हणजे
पण मी कोणाला कमी लेखत नाही, माझा तो स्वभावही नाही. पण त्यांचं प्रपोजल येऊ दे. बऱ्याच वेळेला मी आणि देवेंद्रजी समोरच्या माणसाला एक्सपेक्टेड नाही इतकं काही देऊन टाकतो. आता उदाहरण घ्या, आर पी आयला आम्ही हुपरीचं नगराध्यक्ष दिलं, तर आर पी आयचं रामदाजींचं म्हणणं होतं की अरे ते हुपरीत आमच्या सिनियर मॅन, काय नाव त्यांचं,
हम्म.
मंगल मंगल लोळगे.
हां म मंगलजी, हां, तर त्यांना तुम्ही तिथे तिकीट द्या. आम्ही तिकीट म्हणजे डायरेक्ट नगराध्यक्षच करून टाकलं. पुण्यासारख्या शहरामध्ये पाच वर्ष आर पी आयला आम्ही प्रत्येक वर्षी एक नवीन नाव द्यायचे, असे पाच उपमहापौर केले. हे रामदासजींना अपेक्षितच नव्हतं. किंवा आता इथे ओपन सीटवर आपण आर पी आयच्या ठोकळ्यांना दिले.
हम्म.
त्यामुळे आम्ही देण्यामध्ये कंजूष नाही आहोत, वाजवी मागितलं पाहिजे असं आहे.
मुंबई
तीनच जागा मिळाल्या.
त्यामुळेच राजकारणामध्ये मी अमरपट्टा घेऊन आलो आहे असं कोणी समजायचं नसतं. हो, इंदिरा गांधी पराभूत झाले पंच्याहत्तर ते सत्याहत्तर वीस लाख लोक एकोणीस महिने जेलमध्ये टाकल्यानंतरही निवडणुकांची लोक वाटत बघत बसले होते. बरं काय सगळे साक्षर आणि आणीबाणी करणारे, हुकुमशाही करणारे नव्हते, पण लोकांमध्ये आणि वर्तमानपत्र सगळी बंद होती. जे जे कोणी तुमचे पत्रकार आहेत ना, ते त्या काळात तुम्ही नव्हते, आतमध्येच गेले असते. निवडणूक झाल्या झाल्या इंदिरा गांधी पराभूत झाल्या आणि एका अतिशय सामान्य माणसाने त्यांना पराभूत केलं. किंवा मी तर माझ्या केव्हा ते पुस्तक लिहावं लागेल त्याला सगळं लिहीन की एकोणीसला सरकार नाही येण्याचं काय कारण होतं? एकशे एकसष्ट जागा आल्या, एकोणतीस अपक्ष मुंबईत येऊन थांबले होते. ते फक्त वाट बघत होते की कोण सरकार बनवणार, की लगेच ते तिथे जॉईन होते. एकशे ऐंशी झालं, एकशे चव्वेचाळीस लागतात. आणि कोणी एक्सपेक्टच नाही केलं. मी देवजी आम्ही मंत्रिमंडळ सुद्धा लिहून काढलं, शपथ पहिली सात जणांनी कोणी घ्यायची हे लिहून काढलं, नंतर ते रद्दी पेपर झाले.
विश्वजित कदम केली होती की भाजपची अवस्था पिंजऱ्यातल्या मास्तरसारखी आहे. मात्र आता या निवडणुकीनंतर अगदी त्यांचे तीनच नगरसेवक निवडून आलेले आहेत, याकडे कसं बघताय?
आता निव शेवटी महाराष्ट्रातलं राजकारण हे एक कल्चर्ड सुसंस्कृत राजकारण आहे. निवडणुकीत सुद्धा एकमेकाला असं बोलायचं नसतं. निवडणुकीनंतर तर संपतो विषय, रात गई बात गई.
शरद पवार गटाला ज्या पद्धतीने इथे
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.